नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आपल्याला माहिती आहे की japan मध्ये ना हे पेट पाळण्याचं प्रमाण भरपूर आहे. तर पेट म्हणजे आता ह्याच्यामध्ये कोणकोणते पेट येऊ शकतात तर ते पण आपण बघूया. खूप इंटरेस्टिंग आहे ॲक्च्युली. हे जर बघितलं ना आपण तर इथं हा सरडा आहे, शॅमेलियन सरडा. खाली पण तो एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा एक सरडा आहे. इथे हे कासव आहे, आतमध्ये पण दिसते कासव. इथे पण एक कासव आहे. हे म्हणजे तुम्ही पाळू शकता. याची किंमत अठरा हजार आहे, म्हणजे साधारणतः आपल्या भारतीय रुपयांमध्ये नऊ एक हजार वगैरे आहे. हे काय छोटे छोटे पाली वगैरे ते पण आहे. हे काय हे पाली आहेत, ह्या पाली आहेत ह्या. हे मोठं कासव इथे. हे पाली सरडे हे सगळे ॲक्च्युली पाळीव पाळीव येथे. कासव आहे, कासव हे त्यांना ते खाऊ घालतायत, त्या मॅडम काहीच खाऊ घालतायत. छोटे छोटे उंदीर, कासव. हे मोठं कासव आहे, इकडं सरडा आहे. वर बघतोय इकडं साप पण आहे, हा पिवळा साप आहे, हिरवा साप आहे, इकडं ग्रीन साप आहे, इकडं सरडा आहे मोठा. मोठा सरडा. त्यांचं डेकोरेशनसाठी जे सामान वगैरे ते पण आहे. छोटे छोटे कासव पण आहेत, छोटे छोटे ते.
ग्रीन ग्रीन पाले असं डेकोरेशन हे करून ठेवले त्यांनी. असं हा म्हणजे आपल्याला त्याची सवय नाही, त्यामुळे आपल्याला थोडं विचित्र वाटतं, पण जे पाळतात त्यांना पाळतात म्हणा किंवा जे त्याची काळजी घेतात त्यांना चांगलं वाटत असेल ते एक पेट म्हणून. हा पण तर असं हे एकंदरीत आहे. हा पण एक सरडा. असं हे एकंदरीत पेट शॉप आहे आणि एकदम चांगलं हे मॉलच आहे हा. या मॉलच्याच इथे हे बाहेर अशी चित्र लावलीत वेगवेगळी. आणि इकडे पण हे असं एक चित्र पेट रेप्टाईल्स म्हणून लावलेलं आहे. या बाजूला पण रेप्टाईल्स म्हणून हे असं लावलेलं आहे, रेप्टाईल्स. तर असं हे एकंदरीत आहे पेट शॉप.